नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपले लाईव्ह लेक्चर जे आहे त्या ठिकाणी रेकॉर्डेड बॅचचे लेक्चर BCom first इयरपासून फायनल इयरपर्यंतचे लेक्चर आपले ऑनलाईन या ठिकाणी सुरू झालेले आहेत. जवळपास 15-15 दिवस झालेले आहेत ह्या बॅचचे सुरू. ज्या विद्यार्थ्यांना कोर्स घ्यायचे असेल, BCom first इयरचं बॅकलॉग असेल तुमचं, फर्स्ट इयर सेकंड फायनल इयरचं जे काही तुमचे बॅकलॉग विषय पडले असतील ते, किंवा सेकंड सेमिस्टरचं, चौथ्या सेमिस्टरचं आणि सहाव्या सेमिस्टरचं रेग्युलर बॅचेस तुम्हाला जॉईन करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देतो आहे. त्या लिंकमध्ये जाऊन तो ॲप्लिकेशन जो आहे तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा. उद्योग कॉमर्स क्लासेस नावाचं ॲप्लिकेशन आहे आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये असलेला जो कोर्स आहे, तुम्हाला जो कोर्स पाहिजे असेल, समजा फर्स्ट इयर सेकंड फायनल तिन्ही वर्षापैकी 6 सेमिस्टर त्यापैकी बॅकलॉग रेग्युलर कोणताही पाहिजे असेल तो कोर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो कोर्स घेऊ शकता. आता हा कोर्स कोणासाठी आहे? जे विद्यार्थी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत BCom first year, second year आणि फायनल इयरला आहेत, बॅकलॉगला आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे SGBU Amravati विद्यापीठ अमरावतीसाठी या ठिकाणी डेव्हलप केलेले आहे. ते कोर्स तुम्ही त्या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकता. अजून काय अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली देतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.